मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. जाधववाडी, तालुका माण येथे विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या फंडातून विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा रविवारी सकाळी 9 वाजता मोठ्या उत्साहात संपन्न झाला. हा निधी मिळवण्यासाठी उत्तर मानचे नेते पिंटूशेठ जगदाळे यांनी विशेष प्रयत्न केले होते. यावेळी खंडोबा मंदिर सभामंडप, तलाठी कार्यालय ऑफिस, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये शौचालय या विकास कामांचा भूमिपूजन सोहळा संपन्न झालाय. यावेळी उत्तर मानचे नेते पिंटूशेठ जगदाळे, आत्माराम खरात, माजी सरपंच दौलतराव जाधव, सरपंच विकास निंबाळकर, सोसायटीचे चेअरमन शंकर जाधव, शरद जाधव, मल्हारी जाधव, रघुनाना जाधव, सूर्यकांत मदने, ज्योतिराम जाधव, अमोल निंबाळकर, महादेव जाधव, तानाजी सर, मनोज जाधव, संजय निंबाळकर, धनाजी माने, बाळू भोसले, मधुकर जाधव, शिवाजी निंबाळकर, चेतन जाधव, पोपट जाधव, इंजिनियर स्वप्नील भोसले आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पिंटूशेठ जगदाळे बोलताना म्हणाले, रामराजे निंबाळकर यांच्या माध्यमातून उत्तर मान तालुक्यातील अनेक गावांमध्ये निधी मिळाला असून विकास कामे मोठ्या प्रमाणात झाले आहेत. या भागाच्या विकासासाठी अजून मोठ्या प्रमाणात प्रयत्न करणार आहे. या भागातील विद्यार्थी अधिकारी झाले पाहिजेत, यासाठी लवकरच विशेष उपक्रम राबवण्यात येणार आहे. या भागाच्या पाणी प्रश्नासाठी शासन दरबारी देखील पत्रव्यवहार सुरू आहे. यावेळी माजी सरपंच दौलत जाधव बोलताना म्हणाले, ग्रामपंचायतच्या माध्यमातून गावामध्ये मोठ्या प्रमाणात विकास झाला आहे. सरपंच आणि प्रशासन विकासासाठी सातत्याने कार्य करत आहे. गावामध्ये पाण्याचा प्रश्न सुटण्याच्या मार्गावर आहे. रस्ते, शिक्षण, आरोग्य या सेवा चांगल्या प्रकारे आता मिळायला लागल्या आहेत. गावातील तरुण स्पर्धा परीक्षेकडे करिअर म्हणून पाहू लागले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.